अमित शहाचा दौरा महाराष्ट्रात होत आहे, मुख्यमंत्र्यांसोबत बंद दरवाजा आड चर्चा सुद्धा होत आहे. काय वाटतं, कशा पद्धतीचं होऊ शकतं?
त्यांच्यासोबत बंद दरवाजावर चर्चा करा का खुल्या दरवाजात करा, जिथे करायची तिथे करा, मात्र शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये पॅकेज हे घोषित करा. खरडून गेलेल्या जमिनींच्या अनुषंगानं पाच लाख जे आहेत त्याचा ते जाहीर करा आणि कर्जमाफीची घोषणा करा, म्हणजे मिळवली. कारण दिल्लीलाही जेव्हा गेले तर हात हलवत गेले, देवेंद्र फडणवीस हात हलवत आले, तिथे जाऊन सुरजागडची चर्चा केली. म्हणजे सुरजागडला I N city बनवण्याकरता तुम्ही पंतप्रधानांना जाऊन भेटता, मात्र शेतकऱ्यांच्या अनुषंगानं आपण कोणतंही पॅकेज आणण्यामध्ये यशस्वी होत नाही किंवा हात हलवत येतात. लाडक्या बहिणीचे पैसे आपले थकलेले आहेत, लाडक्या बहिणीच्या नावावर भावांनी पैसे घेऊन गेलेले आहेत. एवढा जो व्यंधळट जो कारभार चालला आहे, या कारभाराकडे त्यांचं असणारं दुर्लक्ष अक्षम्य स्वरूपाचं आहे. त्यामुळे दिल्लीत जाता काय येता काय आणि केंद्रीय मंत्र्यांना गृहमंत्र्यांना बोलवता काय हे आम्ही सगळं बघत आलो. शेवटी महाराष्ट्राचे जे सुपर होम मिनिस्टर आहे, सुपर मिनि सुपर चीफ मिनिस्टर जे आहेत तेच अमित शहा आहेत. महाराष्ट्राचा कारभार देवेंद्र फडणवीस चालवत नाहीत. कोण मंत्रिमंडळात येणार, कोण घेणार, कोणता पक्ष फोडायचं, कोणाला कोणतं मंत्रिमंडळ द्यायचं, हे सर्व निर्णय अमित शहाच घेत आहेत. त्यामुळे त्या अर्थानं एक खुर्चीवर बसलेले मुख्यमंत्री आणि एक दुसरे त्यांच्या हातात अधिकार असणारे दुसरे सुपर मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री अमित शहा यांनी मिळून पहिले शेतकऱ्यांचं काय आहे ते बघावं. वर्ष साजरं राष्ट्रीय स्वयंसेवक करताय का नाही करताय हे मला माहीत नाही, मात्र पुढच्या त्यांच्या वर्धापन दिनापर्यंत आम्ही महाराष्ट्रभरामध्ये या संदर्भामध्ये पदयात्रा काढणार आहोत आणि महाराष्ट्रभर पिंजून काढत असताना संघाला विसर्जित करा ही आमची जी मागणी आहे आणि या मागणीसोबतच संघ आपण विसर्जित करावा, संविधान आपल्याला आपण स्वीकारावं, कारण संविधान स्वीकारलेलं नाही याचा अर्थ काय तर त्यांनी त्यांच्या संघटनेची नोंदणी केलेली नाही. आपल्या भारतामध्ये एक जन्म झाला तर जन्म झाल्या झाल्या जन्माची आपण नोंदणी करतो, मृत्यू झाला आपण मृत्यूची नोंदणी करतो. आपल्याजवळ आपल्याजवळ पॅन कार्ड आहे, आपल्याजवळ आधार कार्ड आहे, आपण जी गाड्या चालवतो त्याची गाड्यांचं रजिस्ट्रेशन आपल्याजवळ आहे. प्रत्येक ठिकाणी आपण नोंदणी करतो. आपल्या घराचं पण लिगल डॉक्युमेंट आहे, खरेदी खत करतो, तेही नोंदवलं जातं. मात्र स्वयंसेवक संघाने अद्यापर्यंत आपली संघटना नोंदवून घेतलेली नाही. त्यांनी संविधान स्वीकारावं, त्यांनी संघटना आपली नोंदवून घ्यावी आणि पुढची पुढचा जो कार्यकाळ आहे त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात त्यांनी संविधानाला स्थान द्यावं आणि बंच ऑफ थॉटची अर्थात मनुस्मृतीची त्यांनी होळी करावी आणि महात्मा गांधींच्या पुत-, व्हेरायटी चौकातील पुतळ्याजवळ येऊन आपण आपली मानवंदना स्वीकारली याचा अर्थ गांधींच्या चरणाजवळ आपण शरण आलेला आहात. हा आपला वैचारिक जो पराभव आपण हा मान्य केला आहे. त्यामुळे आपण याचं विसर्जनाच्या अनुषंगानं आमची भूमिका देखील आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत. या संदर्भातलं जे सुरुवातीचं एक या पूर्णातलं एक जो महत्त्वपूर्ण जे विधान आहे ते देखील मी या ठिकाणी सत्यशेवटी करतो की जगभरामध्ये जगभरामध्ये महात्मा गांधीची जी ओळख आहे ती भारतातला एक भारतातील आध्यात्मिकतेचा एक वारसदार, भारतातील एकूण हिंदू धर्मातील जो सार आहे त्या सारचे प्रतीक एक दूत म्हणून, एक राष्ट्रदूत म्हणून, किंबहुना हिंदू तत्वज्ञानाचे एक दूत म्हणून महात्मा गांधींचा आज जगभरामध्ये त्यांचा लौकिक आहे. आणि महात्मा गांधींचा जगभरात लौकिक असल्यामुळे जगातल्या जवळपास दोनशे देशांमध्ये महात्मा गांधींचे पुतळे बसलेले आहेत. आणि ते पुतळे काय आहेत? तर भारताच्या आध्यात्मिक तत्वज्ञानाचे एक प्रणेते आणि भारताच्या आध्यात्मिक एक वारसदार, सत्य अहिंसा या तत्वाला पुढे घेऊन जाणारा एक फार मोठा आपल्या भारतीय तत्वज्ञानाचा अर्थात हिंदू हिंदुस्थानचा एक अँबॅसिडर ही असणारी महात्मा गांधींची ओळख आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शंभर वर्षापूर्वी संघाची स्थापना केली, मात्र हिंदुत्वाचे अँबॅसिडर दूत ते अजून बनू शकलेले नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ओळख जगभरामध्ये फासिस्ट प्रवृत्तीचा एक संघटन ही त्यांची ओळख आहे, एक रायटिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे. हिंसाचार करणारे, खोटं बोलणारे, पोलरायझेशन करणारे, ध्रुवीकरण करणारी अशी एक जमात म्हणून स्वयंसेवक संघाकडे बघितलं जातं. त्यामुळे हिंदू संघटना ही पण ओळख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने निर्माण केली नाही, कारण हिंदू धर्म हा सत्याची पाठराखण करतो, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेहमी असत्य लोकांपुढे घेऊन जातो. म्हणून जगभरामध्ये संघाला हिंदूंचं संघटन समजला जात नाही, हिंदूंना बदनाम केलेलं संघटन म्हणून हा कुठेतरी हिंदू धर्माचाही अपमान हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून होत आहे. हे देखील सविनय त्यांच्या निदर्शनास या ठिकाणी आणून देत असताना याही पार्श्वभूमीवर संघ विसर्जित व्हावा आणि गांधींचं तत्वज्ञान हे हिंदुस्थानातलं तत्वज्ञान म्हणून अधोरेखित झालेलं असल्यामुळे आपण पुढच्या काळामध्ये नथुराम गोडसेची पाठराखण न करता नथुराम गोडसेचं उदात्तीकरण न करता, त्यांच्या खुनातील इतर आरोपींचं उदात्तीकरण न करता आपण गांधींचा अनुयायी व्हावं हे देखील सविनय त्यांना या ठिकाणी सांगणं आहे. आणि त्यांना हे कुठेतरी आत मान्य आहे म्हणून त्यांच्या शंभर वर्ष झाल्यानंतरच्या उद्बोधनामध्ये कुठेही त्यांनी आक्रस्ताळी भूमिकाही घेतलेली नाही. त्यांनी नरोबा कुंजरोबा घेतलेली आहे, मुंह में राम और बगल में नथुराम हे त्यांचं कॅरेक्टर जरूर राहिलेलं आहे, मात्र त्यांना ही भूमिका कुठेतरी मान्य आहे. आणि ती मान्य असल्याचा दुसरा पुरावा काय, तर त्यांनी शंभरी पूर्ण झाल्यावर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्याच्या पुढे उभं राहून मानवंदना स्वीकारायला पाहिजे होती, मात्र ती स्वीकारली कुठे, तर महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ. यातून हे सत्य त्यांच्यापर्यंतही पोचलं आहे ही आशा या निमित्ताने या ठिकाणी बाळगतो. आणि या एका ऐतिहासिक ज्याची चर्चा पुलवा ते बांधावर जेव्हा गेले तेव्हा शेतकरी कमी पोलीस जास्ती होते. पोलीस यंत्रणेने त्यांचे दौरे आयोजित केले आणि साध्या वेशातले शेतकरी त्यांच्याशी चर्चा करायला गेले. अरे एवढे नाटकं करता तुम्ही. आणि शेतकऱ्याकडे जात असताना शेतकऱ्यांना दरडवून सांगणे, काय काय बोलले, सगळे सोंग करता येतात, पैशाचं करता येत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार बोलले. अहो तुम्ही कसं बोलू शकता असं? त्याचं पीक वाहून गेलं, त्याच्या मदतीला काय करणार आहे, कसं देणार आहे, त्याला काय दिलासा देणार आहे, त्याचे तुम्ही आसू कसे पुसणार आहे, त्याच्या पाठीशी कसे उभे राहणार, त्याऐवजी ते असं विचित्र बोलताय. त्यानंतर गिरीश महाजन सांगतात मी काय खिशात पैसे घेऊन फिरतो का? कोणी म्हणतं की बोलता बोलता आमची लिंक तुटते, बोलू जास्ती बोलू मधामधात बोलू नका. असं मंत्र्यांनी त्या ठिकाणी जाऊन बांधावर बोलणं हे वास्तविक पाहता चुकीचं आहे. बांधावर जायलाच पाहिजे होतं, मात्र पहिले मंत्रिमंडळाची बैठक घ्या, शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या अनुषंगानं पॅकेज जाहीर करा आणि ते पॅकेज जाहीर केल्यानंतर मंत्र्यांना बांधावर पाठवा, एक किंवा दोन बांधावर पाठवा, खरोखर किती नुकसान झालं त्याचा आढावा घ्या आणि वापस येऊन कॅबिनेटमध्ये पॅकेज मंजूर करा. त्यांनी एकही नाही केलं आणि दोनही नाही केलं, तर गेले नुसते गेले गेले आणि चाललो चाललो बांधावर जायचं नाटक केलं, वापस आले आणि कुठली मदत करण्याकरता तयार नाहीत. आणि संघ जे आहे हा संविधान स्वीकारत नाही आणि संघाला बंच ऑफ थॉटनुसार या देशाचा कारभार चालवायचा आहे, हा मूलभूत स्वरूपाचा हा आरोप नाही तर हे सत्य आहे आणि ते लोकांपर्यंत घेऊन जाणं हे आमचं कर्तव्य आहे. आता त्यांनी जे आहे की आम्हाला संविधान मान्य आहे असं म्हणत असताना पहिले आपली नोंदणी करावी, आपला उद्देश काय, आपलं ध्येय काय ते सांगावे, आपले एकंदरीत मेंबर कोण आहे ते सांगावे, संविधानावर विश्वास आहे का नाही ते सांगावे, इतके दिवस झेंडा का लावत नव्हता ते सांगावे. अद्यापर्यंत संघाचा सरसंघचालक आदिवासी, दलित, ओबीसी आणि महिला या प्रवर्गातून का झाली नाही हे सांगावे. म्हणजे त्यातल्या त्यांचा अजेंडा काय हे आपसूक बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.